ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाहीयेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे. ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी आले असलेला आहे. याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाहीये. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. जर तो सुटला भविष्यात तर त्या मुलीच्या जीवाला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्कीच गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर गोष्टीमध्ये पीडितेतर्फे पहिले तर माझं असा आक्षेप आहे की संबंधित जे पोलीस आहेत त्यांनी ज्या प्रकारे सदर केसमध्ये तपास केला पाहिजे, ज्या तत्परतेने किंवा ज्या ताकदीने सदर केस मेहरबान कोर्टासमोर मांडली पाहिजे त्या प्रकारे याच्यामध्ये तपास होत नाहीयेत. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांवरती कोणाचा तरी दबाव असण्याची शक्यता आहे असं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण आज सुद्धा जे रिमांडसाठी पोलीस आले होते, जी स्पेसिफिक काही कारणं, महत्त्वाची कारणं पाहिजे होती ज्याच्यामध्ये पोलीस कोठडी वाढण्याची शक्यता होती, परंतु पोलीस कोठडी मिळण्यासाठीची काहीही वैध ग्राउंड मेहरबान कोर्टात सादर करण्यात नाही आली आणि यामुळेच मेहरबान कोर्टाने आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्याचा हुकूम केलेला आहे.
कोणत्या केसमध्ये पोलिसांनी पोलीस कस्टडी मागितली होती?
या आज मेहरबान कोर्टाने पोलिसांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपी विरुद्ध जो पूर्वीचा तीनशे सव्वीसचा जो गुन्हा होता गंभीर दुखापतीचा, ज्याच्यामध्ये तो फरार होता, त्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताबा मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि मेहरबान कोर्टाने तो मंजूर केलेला आहे.
दुसरी गोष्ट सांगितलं की पोलिसांचा आता युक्तिवाद झाला, त्याच्यामध्ये सांगितलं की हा पोलिसांना पाहिजे तशी
ॲक्च्युली हा आरोपी जो आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमी आले असलेला आहे. याला कायद्याची कशा प्रकारे भीती नाहीये. हा पोलिसांशी सुद्धा अरेरावी करतो, पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांशी सुद्धा अरेरावी करतो. हा म्हणजे किती निर्गठ्ठ झालेला व्यक्ती आहे याच्यावरून दिसतो. आणि पोलिसांनी पोलिसांना तपासामध्ये हा कशा प्रकारे सहकार्य करत नाहीये, त्यांना प्रत्येक गोष्टीत उलट उत्तर देतोय आणि सहकार्य करत नाहीये, हे सुद्धा स्पष्टपणे दिसून आलेलं आहे.
दुसरी गोष्ट पाहिलं की.
नक्कीच ती जी तरुणी आहे ती तरुणी आणि तिच्या दोन बहिणी अशा फक्त त्या तिघ्या बहिणी इथे पिसवलीमध्ये राहतात घरात. त्यांचा एक भाऊ आहे तो सांगलीला कामानिमित्त असतो, त्यांना आई वडील नाही आहेत. आणि अशा याच्यामध्ये याच्यावरती जर व्यवस्थित कायदेशीर कारवाई झाली नाही, जर तो सुटला भविष्यात तर त्या मुलीच्या जीवाला आणि त्यांच्या कुटुंबाला नक्कीच गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.